1 बीघा जमीन म्हणजे किती Sq Feet जागा? खरं तर बिघा हा एक पारंपरिक मापक आहे, ज्याद्वारे अनेक शेतकरी आधीच्या काळी जमीन मोजायचे. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. येथील बहुतांश लोक हे शेती करतात. अनेक लोकांनी एकरमध्ये जमिनी असतात, तर काही लोक जमिनीची कमी अधिक प्रमाणात खरेदी विक्रीचा व्यवहार करतात. हा जमिनीचा व्यवहार करताना स्क्वेअर फीट, guntha, acre, हेक्टर, बिघा अशा प्रकारे ती मोजली जाते. ज्यामध्ये खूप मोठी जमीन आहे किंवा जमिनीबद्दल माहिती असेल त्याला बिघा जमीन किती असते हे माहीत असेल. पण असेही काही लोक आहेत ज्यांना याबद्दल काही कल्पना नाही. खरं तर बिघा हा एक पारंपरिक मापक आहे, ज्याद्वारे अनेक शेतकरी आधीच्या काळी जमीन मोजायचे. बिघा जमीन ही 0.25 हेक्टर एवढी असते. भारतात दोन प्रकारची बिघा जमीन असते, एक कच्चा आणि दुसरी पक्का बिघा जमीन. पक्का बिघा जमीन ही 27,000 Sq Feet एवढी असते. तेच कच्ची बिघा जमीन ही 17,422 Sq Feet असते. बिघा जमिनीचा हे माप सामान्य माप आहे, परंतु राज्याच्या नियमानुसार हा आकडा बदलूही शकतो. त्यामुळे हा आकडा काही ठिकाणी बदलूही शकतो.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ABILITY CONSTRUCTION या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.